मुंबई - गोवा महामार्गावर हुंबरट इथं टँकर आणि ट्रक यांच्या विचित्र अपघातात दोन्ही वाहनं पलटी झाल्यानं महामार्ग काही काळ बंद करण्यात आला होता. पोलिसांनी वाहनासाठी मार्ग खुला केला आहे. भाजी वाहतूक करणाऱ्या कंटेनरचा अपघात झाला आहे. हा अपघात आज सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमाराला घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कणकवलीच्या दिशेनं येणाऱ्या लेनवर एक कंटेनर महामार्गावरील झाडांना पाणी घालत पुढे पुढे कणकवलीच्या दिशेनं जात होता. याच दरम्यान मागाहून येणाऱ्या गोव्याच्या दिशेने जाणारा भाजी वाहतूक करणारा ट्रान्सपोर्टचा ट्रक आला. एका वाहनाला बाजू देण्याच्या प्रयत्नात असताना भाजी वाहतूक करणारा ट्रक बाजूच्या पाण्याच्या टँकरला घासला. यावेळी ट्रकचा हौदा बंदिस्त होता, परंतु अपघातात ट्रक एका बाजूला घासल्याने हौद्याचा पत्रा पूर्णपणे कट होऊन ट्रकमधील भाजी, फळं रस्त्यावर पडली. सुदैवानं अपघातात कोणालाही इजा झाली नाही, मात्र ट्रकमधील माल आणि ट्रकचं नुकसान झालं आहे. तसंच धडकेत पाण्याच्या टँकरचं सुद्धा नुकसान झालं आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.